नमस्कार, TV51च्या या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या व चालू घडामोडींचे अपडेट्स आपल्या फोनवर मिळवण्यासाठी TV51च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातम्यांचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
मालेगावात पुन्हा एकदा पोलिसांनी गुन्हेगारांच्या मुसक्या आवळत मोठी कामगिरी बजावली आहे. छावणी पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने तब्बल 16 चोरीच्या मोटरसायकलींसह 5,30,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून तीन अट्टल गुन्हेगारांना अटक केली आहे. ही कारवाई म्हणजे थेट सिनेमाचीच कथा वाटावी अशीच. सुरुवात झाली एका स्कूटर चोरीपासून. दिनांक 25 जानेवारी 2025 रोजी ॲक्टिवा 3G motorcycle चोरीला गेल्याची तक्रार नोंदवली गेली. पोलिसांनी CCTV footage, गुप्त बातमीदार व चतुराईने केलेल्या तपासातून आरोपींपर्यंत पोहोचत अखेर मोठा भांडाफोड केला. 25 सप्टेंबर 2025 रोजी वाहन बाजारात संशयित इसम सापडताच त्याला पोलिसांनी जेरबंद केले. चौकशीत आरोपीने फक्त एकाच स्कूटीची नव्हे, तर इतर अनेक ठिकाणच्या चोरींची कबुली दिली आणि त्याचे साथीदारही उघडकीस आणले. अखेर पोलिसांनी युसुफ अली अहमद अली, 22, जाफरनगर, सय्यद शहबाज रहीम, 25, नयापुरा आणि सीमान शफीक अहमद, 23, जाफरनगर या तिघांना अटक केली. त्यांच्या कबुली जबानानंतर समोर आलेला आकडा थक्क करणारा होता. एक दोन नव्हे, तर तब्बल 16 मोटरसायकली चोरी करून त्यांनी शहरात धुमाकूळ घातला होता. पोलिसांनी सर्व वाहनं जप्त करत गुन्हेगारांना सलाखाआड केले. ही कारवाई पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग संधू, सहाय्यक पोलीस अधीक्षक दर्शन दुगड यांच्या मार्गदर्शनाखाली व प्रभारी अधिकारी दीपक जाधव यांच्या देखरेखीखाली झाली. विशेष म्हणजे कैलास चोथमल, शांतीलाल जगताप, शरद भुसनर, नितीन आहिरे व सलमान खाटीक या कर्मचाऱ्यांनी या मोहिमेत सिंहाचा वाटा उचलला. या यशस्वी कारवाईमधून मालेगावात पोलिसांनी चोरट्यांच्या टोळक्यांना कडक संदेश दिला आहे.
पाहत आहात सत्य आणि विश्वासाचा आवाज TV51 news. आमचा युट्यूब चॅनल लगेचच सबस्क्राईब करा आणि मिळवा सगळ्यात वेगवान आणि विश्वासार्ह बातम्या.